ए पहिले ही घ्या. अरे ही बाबा हा, इथं पाठवर काढून द्या खाली.
हे आमचे अध्यक्ष आहेत, ऑर्डर देत आहेत, ही मळी घ्यायला सांगतायत. तर आम्ही इकडनं पाणी नेतोय पंदल काढीत त्या मळीत,
इथं पाय जाऊन इकडे घे बघ बाबा, या गाडीच्या दरेन नाही मग पुढे जायचं एवढा. इकडे इकडे नाही, इकडे इकडे घे. हा दरेन घे. हा हा तर दरेन घे. जा तुझे.
आणि तिकडं माणसा लावणी लावतात. एक मळी आम्ही नांगरलेली आहो, चिखल केलेलो त्याचं.
हॅलो. हा
आणि ही शेती सगळी मशीनवरची हाय.
हा बोला बोला.
मशीन आता आणायचं काम चालू आहे.
बाबा बोलत नाही, जरा टेन्शनमध्ये आहे,
आणि हा छोटा शेतकरी बघून घ्यावा.
टेन्शनमध्ये आहे. हा गाडी काय बांधली गाडी फक्त, आणि ती पण एवढं टेन्शन आलं ना, एक ट्रिप भरली तर एक महिन्याने एक ट्रिप भरली.
काय रे, शाळेत गेलं नाही आज? शेती लावाय थांबलं? हा होय. आणि ही दाढ सगळी ही थोडी वाढलेली आहे आणि तिकडं आहे ती कोवली आहे, ती अजून वाढायची दाढ आहे, कारण ती दाढ पाखरांनी खाल्ला नाही होती, त्याच्यामुळे परत पेरला नाही आहे.
आता काय म्हणजे पाऊस पडलाय, जरा शेतीचं काम पुरा करतो. हा आणि तो फोन करतो मी.
इकडं लावणी लावतो, तिकडं दाखवतो तुम्हाला. पाय जातो चिखलात. हे बघा, ही लोक इकडं लावणी लावतात.
ओमकार यो
हा मी शूटिंग कराय येऊ.
कर काय ते शूटिंग.
बघा कशी फटाफट लावीत जातात. म्हातारीचा दाखवतो, अनुभवी म्हातारी. बघा तिचा हात कसा चालताय पटापट.
कोण तो अनुभवी वालो?
अजून एक गडे आम्ही पार्सल मागवलेलो, शाळा सोडून इथं पाणी शिपायला शेतात. मास्तरांनी सांगितलं नाही आम्ही आजारी येऊ या दोघ जण, आणि शेतात कामा करतात.
तूच माहित आहे ना हे जेवला कोण?
हे काय हत?
हा?
हे काय जेवण?
आता सगळी लोक बांध घालतात आणि पाऊस पण जोरात येऊ चालू झालेलो आहे. आम्ही आपल्या छत्र्या धरून आहो. ए, जोरात हवा येतात.
अशी कर समोरून.
हा, आता दुपारचा जेवण खाऊन पुन्हा एकदा आलेलो. पाऊस पण कमीच झालेलो आहे, कमीच मळिया होतील आता पण. दोन म्हाताऱ्या दाढ काढतात एकदम अनुभवी.
हा होय, बरं ना. कोण किती आहे?
एक माणूस ऍड झालेलो आहे इथं नवीन,
होय.
आपण शेतात मदत करायला आलात मुंबईचा बाबा. इकडं मशीन चालू आहे. ह्या मळीत थोडा पाणी आहे आणि ह्याच नांगरता त्या मळीत थोडा पाणी आहे, बाकी खय पाणी नाही आहे. पावसान जरा टंगवलेला आहे. इकडं लावणी लावतात. हे आम्ही दुपारच्या आधी मळी नांगरलेली होती, तर माणसा जेवण खाऊन लावणी लावतात त्याच्यात. बांध घालायचं इथं काम चालू आहे, जेणेकरून पाणी अडून राहील जास्त. इथं चिखलाचं बांध घातलं जातं तिकडं आमच्याकडं.
कोणा काय जातो ह्यांचा?
हे काय दाखवतोयस नी?
सगळी तशी काय चिकटत?
आता ही शेवटची मळी नांगरतोय.
सोळा माणसं झाले, सोळा माणसं झाले,
एक दोन तीन चार, चार मळे आज आमचे लावून झालेले आहेत.
सोळा माणसं आहेत. पौर्णिमा धरायचे हा, सोळा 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 लोक आहेत आता, सोळा आहेत.
आणि ही दोन माणसं दाढीतच ठेवलेली आहेत कंपल्सरी. आणि आता पाच सव्वा पाच झालेलं आहात. ही व्हिडिओत येण्यासाठी काय करता, हातबीत दाखवताय बघा. आता घरी जायचं, थोड्या वेळाने टाइम झालेलो आहे. ही एक मळी लावणार आणि सगळी लोक आम्ही घरी जाणार.